बोला.
मला विचारायचं होतं की मनाला एकाग्र कसं करायचं? जे मन आहे ते स्थिर कसं ठेवायचं?
सगळ्यात पहिले मन म्हणजे मनाची व्याख्या आपण स्पष्टपणे पाहावी. आपल्या इंद्रियांच्या, आपले जे पंचेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय आहे त्याचा जो नेता आहे तो मन आहे. आणि इंद्रियांच्या अधीन मन राहत असल्यामुळे आम्ही वारंवार मनाच्या अनुषंगाने वागताना इंद्रियांच्या अनुषंगाने वागत असतो. हा एक भाग मनाला समजून घेताना समजून घेतला पाहिजे. दुसरं, मनाला जर आपल्याला शांत आणि स्थिर ठेवायचं असेल तर मनाची सगळ्यात मोठी खूबी आहे की तो नादानी संधानी आहे. एखादा नाद आला, एखादा म्हणजे स्वर आला, त्या स्वराच्या अनुषंगाने तो त्या मागे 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 जात असतो. आपण एक सहज विचार करूया की आम्ही स्वयंपाकात व्यस्त आहोत किंवा एखाद्या कामात व्यस्त आहे आणि आमच्या काळातलं आम्हाला आवडणारं गाणं लागलं तर आम्ही सहज गुणगुणतो, सहज बोलायला लागतो, त्याचं उच्चारण होते. तर मनाला नाद हा सगळ्यात जवळचा आहे. म्हणून नादात्मक ज्या गोष्टी आहेत, जे ओंकार असेल किंवा मंत्राचा उच्चारणाचं स्पष्ट उच्चारणाचं स्वरूप असेल किंवा एखादं स्तोत्र असेल, जे आम्ही जितकं स्पष्टपणे स्वरात आणि अतिशय मोकळेपणाने म्हणू तितकं मन एकाग्र व्हायला लागते. दुसरी गोष्ट अशी आहे की मन एकाग्र करताना मनाचा अजून एक स्वभाव आहे. त्याला एखाद्या व्रात्य मुलाला जर बांधला गेलं, बांधून ठेवला गेलं, तो अधिक खोड्या करतो. तर मन सुद्धा तसंच आहे. त्याला जेव्हा कळते की मला हे बांधणार आहे तर तो खोड्या किंवा तो अधिक उसायला लागतो. त्याला थांबवायचं असेल तर वारंवार अभ्यास आणि स्वाध्याय या माध्यमातून त्याला थांबवावं लागणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गमतीने असं म्हणतात की पावसाचं पाणी वारुळात शिरलं, ते पाणी वारुळात शिरलं की मुंग्या बाहेर येतात. तद्वत मन सुद्धा आहे. जेव्हा आम्ही त्याच्यावर जास्त प्रेशर आणू, जास्त दबाव आणू, तो बाहेरच्या गोष्टींकडे वळणार आहे. तर त्या बाहेरच्या गोष्टींकडे आमचं मन वळत असताना त्याला पुन्हा एका ठिकाणी आणण्यासाठी समर्थांनी खूप छान शब्दप्रयोग वापरला. हा शब्दप्रयोग मनासाठी कोणीच वापरला नाहीये. मनाला सगळ्यांनी दूषित अंतकरणाने शिव्या दिलेल्या आहे, पण समर्थ म्हणतात मना सज्जना भक्ती पंथेची जावे. नेमकं कसं असतो की आमचा स्वभाव आम्ही ओळखत नाही आणि मनाला काबूत आणण्याचा प्रयत्न करतो. जितक्या गोष्टी बाहेरच्या आमच्या शरीरात शिरलेल्या आहेत तितक्या कमी करू तितकं मन स्थिर होईल. जे बाहेरच्या शिरल्या म्हणजे विचारांच्या माहोळात, विचारांच्या कक्षेमध्ये नको असलेल्या अनेक गोष्टी आम्ही धारण केलेल्या आहेत.
त्या जोपर्यंत आम्ही सोडत नाही तोपर्यंत मन स्थिर होऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही अनेक वेळा म्हणतो की जपाच्या माध्यमाने, ध्यानाच्या माध्यमाने आणि स्वरयोगाच्या म्हणजे नादाच्या माध्यमाने मनाला एकाग्र केल्या जाते. मन एकाग्र करणं हा एक वेगळा विषय आहे, ध्यान आणि जप हा एक वेगळा अवस्थेत घेऊन जाणारा विषय आहे, पण तो त्याला एकाग्र करत असतो, ठेवत असतो. जितका आम्ही स्वतःला अधिक बलवान करू, मग ते शारीरिक दृष्ट्या असेल, मानसिक दृष्ट्या असेल, तितकं मन एकाग्र व्हायला लागते. विवेकानंद स्वामी म्हणतात की ज्याचं मनगट मजबूत आहे त्याचं मनही लवकर एकाग्र होणार आहे किंवा मजबूत असणार आहे. तर आमचं मनगट म्हणजे आम्हाला शारीरिक कसरत करावी लागणार नाहीये. जे पाच बोटांना जेव्हा आम्ही एकत्र करून आणतो त्या विषयांचं एकत्रीकरण संपवलेलं असते. ते विषयांना संपवणं म्हणजे मन एकाग्र करणं आहे. त्यासाठी आमच्याला जितक्या आमच्या गरजा आहेत त्या सीमित करू, जितकं आम्ही स्वतःला समाधानाच्या कक्षेत घेऊन जाऊ तितकं तितकं आमचं मन एकाग्र व्हायला लागणार आहे. त्यासाठी काही गोष्टींचा सराव, काही गोष्टींचा रोजच्या याच्यामध्ये म्हणजे काही गोष्ट चिंतन आणि काही गोष्ट सराव करावा लागणार आहे. चिंतन याचं करावं लागणार आहे की समाधान कशाने भेटणार आहे, आणि सराव याचा करावा लागणार आहे किंवा जपात्मक ध्यानात्मक या बाबींनी मनाला एका ठिकाणी बांधून ठेवायचा प्रयत्न करावा लागणार आहे. पुढचा प्रश्न.